सुप्रभात मित्रांनो, सकाळ जाल्ली आसा आनी प्रिनेश गेलो इस्कोलान आनी हांव आज बेगीन उठलें. पूण कितें जालें, म्हागेलें हें जें बेडशीट बी आसा न्ही तें लावपाचें रावलें. प्रिनेशाक लागून म्हाका ही कामां करपाक मेळना. तो गेल्या उपरांतूच म्हाजें रुटीन खरें स्टार्ट जाता. गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमकां सगळ्यांक मायमोगाचो येवकार. आनी आपल्या कम्युनिटी पोस्टान चड वोट कोंकणीक आयिल्ले आसा, ताका लागून आयच्यान हांव कोंकणीत उलयतलें आनी जेंकां जेंकां कळना तांकां
तो रहने दो फिर.
हांव मदीं मदीं मराठी सुद्दां उलयतलें. अशें ना की हांव कोंकणीच सामकी उलयतलें, आपली चॅनल मराठीनूच आसा. पूण तुमकां जर म्हाजी ही तोडकी मोडकी कोंकणी आवडटा आनी मातशें चुकलें जाल्यार माफ करा, कारण की म्हाका तितली येना, पूण जितली येता तितली हांव उलोवपाचे प्रयत्न करतलें. तर चला आयचो ब्लॉग सुरू करुया. मित्रांनो, मला खरंच अपेक्षा नव्हती की एवढी छान आणि गोड माणसं मला भेटायला येतील म्हणून. आणि खूप thank you की तुम्ही मला भेटायला आलात. आणि लोक कमेंट करतात, पण <laughs> अपेक्षा मला असं वाटायचं की नाही येत कोण आपल्याला पोच पावती द्यायला एवढ्या लांबून येणार असं मला वाटलं नव्हतं. यात तुम्ही कुठून आले? पणजीवरून ना?
मी पणजीहून आलेली आहे अँड मी प्रियांकाला फॉलो करते. She so homely. मला जरा माफ करा, माझी कोकणी जास्त चांगली नाही आहे. English is good. I have come all the way from Panjim just for Priyanka because I want to support her, I want to encourage her, and I want to give her all the motivation that I can give from my side. And all the best, Priyanka. And to y'all also, I request y'all to encourage our Goan woman to really be the woman of Goa. Thank you.
Thank you so much.
Thank you.
हे सर्व पाहिल्यावर असं वाटतं की कुठेतरी काहीतरी चांगलं केलं असेल मी, की ही प्रेमाची ओढ त्यांना माझ्यापर्यंत घेऊन आली. बरे बरं, आज मला खूप छान वाटतं, मी शब्दात नाही मांडू शकत आणि मला ना इमोशनल व्हायला होतं आहे थोडं, कारण की इतकी वर्ष, 3 वर्ष झाली आपल्या चॅनलला आणि मला असं वाटलं नाही की कोण मला भेटायला येईल एवढ्या लांबून.
या ताई आल्या मला भेटायला आणि इतकं छान अप्रिशिएट केलं ना त्यांनी मला, आणि त्यामुळे मला वाटलं की आपण जे काही करतोय ते बरोबर करतोय आणि लोकांपर्यंत माझा जो काही संदेश आहे पाठवायचा तो व्यवस्थित पोचतोय लोकांपर्यंत. तर जशें आयज हांवें तुमकां सांगलेलें की हांव तुमकां रुटीन दाखयतलें म्हाजें, तर आतां हांव शीत करता आनी एका सायडीक वालाच्या भाजीची रेसिपी जर तुमी पाहिली नसेल तर तुमी मातशी हांगा लिंक आसा तेच्यार क्लिक करा आनी भाजी पळया. आनी कितें जालें जाणा, तुमी म्हणटली तुमी दाखयना कित्याक रुटीन, तर म्हाजे कडेन ट्रायपॉड ना मित्रांनो. आशिल्ले ट्रायपॉड, जितले ट्रायपॉड हाडले सगळे मोडले म्हाजे. एक प्रिनेशान मोडलो, एक अचानक मोडलो. तर म्हाका एक बरो असो बरो असो ट्रायपॉड जाय, असो व्हडलो कसो, जेणे करून तुमकां हांव सारकें दाखोवंक शकता. एक हांगा खाचें बी कांय ना जेच्यार हांव मोबायल दवरूं शकता आनी तुमकां सारकें शूट करून दाखोवंक शकता, असलें हांगा कांय ना. तेका लागून मातशें स्ट्रगल जाता म्हागेलो, त्यामुळे येस. धवळेश्वर पात्रांव खंय तरी गेलो आसतलो. पिंटू हांगा पळय, स्वॅग आसा तेजे, स्वॅग आसा तेगेलो. शीत केलो, हो रोस आनी ही वाला भाजी. आजचो मेनू हो आसा. जेवण जाल्लें आसा. आतां आतां हांव भितर वता आनी प्रिनेशाक पळयता स्कुलांतसून काय कितें मेळ्ळें तेका. आनी वा काय थाट हेचा. आयज कितें म्हणून आसा? आ कितें आसा आयज? जत्रा? इल्लोसो पुडो आसा तो तुमकां घातले मरे थंय.
तू चुप रे बाबा, तू चुप रे. हा
ए चला या च्या पिवपा. हांव च्या पिता आनी हे गुड्डे सगळ्यांनी पिले, हांवूच उरल्या. पिंटू, पिंटूश. तर हांव विसरलें तुमकां सांगपाक, शिगमोत्सव स्टार्ट जाल्लो आसा आनी आतां मेळ दारा मुखार येतलो. आमगेर आयल्यार तुमकां दाखयता. सकाळी जी आपल्या फॅमिलींतली एक सबस्क्रायबर आयिल्ली, त्यांनी मैथली, हां मैथली ठाकूर म्हणून तेंचें नांव आसा, तर त्यांनी आज गिफ्ट हाडलेलें. हेची खरीच गरज नाशिल्ली, पूण thank you so much. आनी जशें तुमकां खबर आसा की आयज पर्यंत जे जे कोणी कितें दिलें तें तुमकां दाखयता हांव, सो हेय दाखयता. चला, त्यांनी ही साडी दिल्या, बरी आसा.
हांवें ओपन सबन करपाना. ही एक साडी दिल्या आणि ही एक साडी दिल्या. <coughs> आणि हे दिनेशाक शर्ट दिल्या जो प्युअर कॉटन आसा. So thank you so much. दिनेशाक त्यांनी जे दिले न्ही ते प्रिनेश घेवन इतलो खूश जालो, प्रिनेश घेवन धांवलो. So thank you so much Maithili ताई, खूप thank you आणि इतके छान गिफ्ट आणण्यासाठी. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, तुम्ही स्वतः आलात मला भेट द्यायला आणि इतकं तोंड भरून कौतुक केलं ना, जे मला म्हणजे थोडं इमोशनल व्हायला झालं. आणि ना आपल्याला कधी वाटत नाही ना की आपण काहीतरी करतोय आणि त्याची कोणतरी दखल घेतंय, हे कधीच मला असं वाटलं नव्हतं. की मला असं दरवेळी, कारण की सध्या मला फार जास्त गरज होती मोटिवेशनची आणि तुम्ही येऊन ते पूर्ण केली. So thank you so much. आणि तुमच्या मुलीला नक्की एकदा घेऊन या. आणि मला तुमच्या मुलीचं नाव नाही माहिती आहे, पण खूप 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 प्रेम. <laughs> आता प्रिनेश आली एग्जाम 27 तारखेक आसा, तर ताका आपोवपा जाय अभ्यास घेवपाक. मागीर मेळ आयलो न्ही दारा मुखार, तो मागीर त्या मेळांतच बिजी जातलो, ताका लागून ताका आतां आपोवं जाय. आनी हो तेगेलो अभ्यास घेता आनी त्या नंतर मागीर मेळटा तुमकां. आनी मागीर कोंकणी कशी आयकपाक तुमकां दिसता तें म्हाका कमेंट करा. ओके, तुमकां खंयची रेसिपी दाखोवंक ना, फाल्यां पळोवया, फाल्यां दाखयता रेसिपी.
ब्लाउज खंय तुजी?
प्रिनेशला आवडलो ना प्रिनेश? Thank you म्हण.
Thank you food.
Thank you म्हण.
Thank you, subscribe करो.
तळी आता थंय गेली आणि मला माहितीच नव्हतं की ते आलेत म्हणून फटाफट गेली, मीच तयार ठेवलेलं.
मी तयारीत होती, आता तिकडे गेले. अच्छा, तुमच्याकडे शिगम्याला काय काय असतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, असो आशिल्लो आयचो ब्लॉग. I hope तुमकां आवडलो आसतलो. व्हिडिओ आवडलो जाल्यार लायक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलीचेर नवीन आसा जाल्यार सबस्क्रायब करा. मेळोया फुडल्या ब्लॉगात. देव बरें करूं आनी गुड नायट.